उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यामध्ये सलग झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातच जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सांगळूद येथे रात्रभर झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याला पूर आल्यामुळे नऊ जुलै मंगळवार रोजी सांगळूद येथील पन्नास वर्षीय राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा पाय घसरल्यामुळे ते नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र पुरात वाहून गेलेले राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा बराच वेळ शोध घेऊनही शोध लागला नाहीये. सदर घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला कळताच बोरगाव मंजू पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाला देऊन पाचारण करून घेतलंय. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाच्या दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर अखेर सांगळूद येथील नाल्याच्या प्रवाहात वाहत गेलेले आठवले यांचा मृतदेह दोन ते तीन किलोमीटर लांब एका काटेरी झुडपात अडकलेल्या अवस्थेमध्ये वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथकास शोधण्यास यश आलंय. यशस्वी रेस्क्यू कामगिरीकरिता वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाचे संपर्क प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहाबाज शाह, सई माजिद, मोहन वाघमारे, शेख नजीर, प्रकाश चव्हाण, शेख मोईन यांनी यशस्वीरित्या कामगिरी केली आहे. यावेळी घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सांगळूदचे सरपंच रणजित काळे, योगेश काटकर उपस्थित होते.
पोलीस स्टेशन बोरगाव मंजू हद्दीतील सांगळूद या गावातील व्यक्ती नामे राजेंद्र उत्तम आठवले हा नदीमध्ये पाय घसरून अ, वाहून गेल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकाच्या मार्फतीने मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो व कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथक यांना आम्ही पाचारण केले. ती सर्व टीम्स या ठिकाणी आले. त्या टीमने अतिशय अथक परिश्रम घेऊन त्या अ, राजेंद्र याचा शोध त्या अ, लोणार नदीमध्ये घेतला असता अंदाजे दोन ते तीन किलोमीटरपर्यंत अ, त्यांनी शोध घेतला असेल. पुढे झुडपामध्ये अ, राजेंद्र हा मृत अवस्थेमध्ये आढळून आलेला आहे. अ, सदर मृतदेह आम्ही ताब्यात घेतला असून पुढील पोलीस कारवाई आमची सुरू आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
अज्ञात वाहनानं रिक्षा चालकाला जबर धडक दिल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना जामनेर तालुक्यातील पहूर गावाजवळ असलेल्या न्यू india गार्डन पेट्रोल पंपाजवळ आज पहाटे दोन वाजेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ठार झालेल्या हेमंत समाधान माळी महाजन वय वर्ष पंचवीस, राहणार शास्त्रीनगर जामनेरपुरा असं मृत रिक्षा चालकाचं नाव असून याबाबत जामनेर पोलीस स्टेशन येथे घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं. हेमंत माळी हा जामनेर शहरामध्ये आई वडील दोन बहिणी यांच्यासह राहत होता. रिक्षा चालवून तो परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. काही दिवसांपासून हेमंतची आई तीर्थक्षेत्रावर गेली आहे. दरम्यान सोमवारी रात्री तो पहूर येथे गेलेला होता. तेथून मंगळवारी नऊ जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास जामनेर येथे परतत असताना पहूर रस्त्यावरील न्यू india गार्डन पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनानं त्याच्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये हेमंतचा जागीच मृत्यू झालाय, तर रिक्षातील तिघे किरकोळ जखमी झाले. यावेळी नागरिकांनी मृतदेह जामनेर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलाय. या प्रसंगी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला होता. दरम्यान या घटनेप्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेबाबत जामनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी nashik शहराच्या सातपूर परिसरामध्ये संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास गंगापूर रोडवर एका भरधाव वाहनानं महिलेला जोरदार धडक देऊन ठार केल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच त्यानंतर अवघ्या तीन तासातच सातपूरच्या पपया नर्सरी परिसरातील मांगल्यम पेट्रोल पंपावर असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानावर सरफुद्दीन अन्सारी वयवर्ष बावीस, मूळ राहणार बंगरी, जिल्हा मुझफ्फरपूर, बिहार, हल्ली मुक्काम सातपूर, अंबड लिंक रोड, संजीवनगर हा तरुण मांगल्यम पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानावर आपल्या मामाकडे हा युवक आला असताना टायर पंक्चर दुकानाजवळ उभा असताना पेट्रोल पंपावरून डिझेल भरून मालवाहक वाहन क्रमांक डी डी शून्य तीन जे नव्याण्णव त्र्याऐंशी हे मालवाहू ट्रक जात असताना गाडीच्या मागच्या चाकाखाली सापडून सरफुद्दीन अन्सारी या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या धक्कादायक घटनेनंतर गाडीचा चालक गाडी घेऊन फरार झालाय. घटनेची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेची शहानिशा करून पोलिसांनी पंचनामा केलाय. तसेच पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही फुटेज यामध्ये हे वाहन दिसत असून त्या आधारे फरार झालेला वाहन चालक याचा शोध सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Gavit, S C Gaikwad या अपघाताचा पुढील तपास करताय. दरम्यान या पेट्रोल पंपावर पेट्रोल पंप मालकाने अनधिकृतपणे अतिक्रमण केलं असून ते काढण्यासाठी वारंवार तक्रारी सातपूर मनपा कार्यालयामध्ये प्राप्त झाल्या आहेत. तसेच तशा बातम्या देखील प्रसारित केल्या गेल्या आहेत. परंतु पेट्रोल पंप मालकाने अद्याप देखील अतिक्रमण काढलं नसून त्यामुळे देखील अशा अपघातांना वाहन चालकांना सामोरं जावं लागत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सातपूर परिसरामध्ये एकाच दिवशी वेगवेगळ्या अपघातामध्ये दोन जणांचा बळी गेल्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मानवसेवा सामाजिक विकास कार्य आणि आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन पिंजरच्या वतीने महान येथील धरणावर दोन दिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि तीन दिवस सराव कवायती पार पडल्या. काटेपूर्णा डॅम आणि श्री क्षेत्र वाघागड हॉल येथे प्रशिक्षण पार पडले. यामध्ये आपत्ती व्यवस्थापनातील नवीन अपडेट, स्विमिंग मेथड, रंगीत तालीम, आपत्ती व्यवस्थापन स्वयंसेवक संमेलन, आपत्ती व्यवस्थापन निवारणासंबंधित शोध आणि बचाव साहित्य गॅलरी प्रदर्शनित शोध आणि बचाव साहित्यांची ओळख तसेच त्यास हाताळण्याची पद्धती आणि मानवनिर्मित वा नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या घटनांशी आणि पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर शोध आणि बचाव मोहीम राबवण्याची पद्धत, रोप क्लाइम्बिंग, बिल्डिंग डेमो, धरणामध्ये स्विमिंग मेथड, पुरात वाहून जाणाऱ्या आणि पाण्यामध्ये बुडणाऱ्या व्यक्तीला वाचविण्याच्या पद्धती संबंधित कवायती धरणात करून दाखवण्यात आल्या. उद्घाटन पिंजर ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस अधीक्षक कार्यालय प्रतिनिधी गोपाल मुकुंदे, पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता इंगोले पाठक आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. बार्शी टाकळी तहसीलदार राज वजिरे, अकोल्याचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, पुरवठा अधिकारी गुप्ता यांच्या उपस्थितीमध्ये सराव प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलाय. विशेष पथकामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये महिलांचे संरक्षण आणि सुरक्षा संदर्भात पंधरा मुलींची टीम देखील तयार करण्यात आली आहे, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers infrastructure private limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero.
कोटमगाव प्लांट पत्ता एकलहरा पॉवर स्टेशन जवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिडकोमध्ये माऊली लॉन्स परिसरात मद्यपी वाहन चालकाकडून अपघात घडतच असतात. रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास टेम्पो चालकानं मद्य पिऊन वाहन चालवत पाच दुचाकी आणि दोन कारला धडक दिल्यामुळे अपघात घडलाय. सुदैवानं कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. अंबड पोलिसांनी संशयित चालक आदेश रईस खान याला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की माऊली लॉन्स परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या जार वाटप करणाऱ्या टेम्पो चालकानं भरधाव वेगामध्ये टेम्पो क्रमांक एम एच पंधरा एच एच पंच्याऐंशी तेवीस हा टेम्पो चालवत रस्त्याने जाणाऱ्या पाच दुचाकींना धडक दिली आहे. दोन कारला देखील धडकल्यामुळे कारचं नुकसान झालंय. दुचाकी चालक खाली पडल्यामुळे किरकोळ जखमी झाले. काही नागरिकांनी संशयितांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयित वेगात टेम्पो पुढे घेऊन जाताना गतिरोधकावर आदळल्यामुळे गती कमी झाल्यानंतर त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
नुकताच कसगाव येथे ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ग्रामपंचायतीच्या वतीने तेराशे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कसगावचे लोकनियुक्त सरपंच रघुनाथ महाजन व ग्रामसेवक नारायण महाजन तसेच ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. जे वृक्ष दीर्घकालीन आहेत, जे शासनाने निर्देशित केलेत त्याच वृक्षांची लागवड केली गेली. कसगाव येथील सरकारी दवाखाना, उर्दू शाळा, पाच पावली मातानगर, शंकरनगर, मार्केट एरिया, मुस्लिम शादी हॉल अशा विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. गावातील प्रत्येक व्यक्तीने एका झाडाचे तरी संगोपन जबाबदारीने करावे असे आवाहन देखील कसगाव ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कसगाव, तालुका भडगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
महावितरण विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. यावेळेस वीज पुरवठा सुरळीत न केल्यास शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलनाचा इशारा दिला आहे. विजेच्या कमी जास्त दाबामुळे नागरिकांच्या घरातील इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जळून जात असून आर्थिक नुकसान होत आहे. वीज पुरवठ्याबाबत विशिष्ट भागात दुजाभाव होत असून तो टाळावा. येत्या दहा दिवसात महावितरण कंपनीने वीज पुरवठा सुरळीत करण्यासह नागरिकांच्या विविध समस्या न सोडवल्यास महावितरणाच्या सर्व विभागीय कार्यालयावर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी यावेळी दिला. यावेळी nashikचे खासदार राजाभाऊ वाजेंसोबत शिवसेना ठाकरे गटाचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मुसळधार पावसामुळे राज्यात आणि मुंबईत निर्माण झालेल्या पूर परिस्थिती आणि एकंदर अतिवृष्टीच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षातून आढावा घेत आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, आपत्ती विभागाच्या सचिव सोनिया सेठी उपस्थित होत्या. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मुंबई नाका परिसरातील भारतनगर चौफुली येथे एका एर्टिगा चारचाकी वाहनात गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या वाहन चालकाला मुंबई नाका पोलिसांनी दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता भारतनगर चौफुली येथे पेट्रोलिंग करत असताना उभ्या असलेल्या एका एर्टिगा चारचाकी चालकावर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांना संशय आल्यामुळे वाहनाची तपासणी केली असता एकोणवीस किलो वजनाचा गांजा आढळून आला. सदर वाहन चालकाचं नाव किरण धुमाळ असं असून वाहनांमध्ये एक महिला आणि एक पुरुष असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. इर्टिगा वाहन हे पुण्याहून ऑनलाईन पद्धतीने बुक करून नाशिकमध्ये आणल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय. या प्रकरणी वाहन चालकाची अधिक तपासणी केली जात असून हा गांजा नेमका कोणाला विक्रीसाठी आणला आणि वाहनामध्ये आलेली महिला व पुरुष कोण होते याबाबत पोलीस शोध घेत आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एर्टिगा कार, जे गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
नाही, या ज्या महिला होत्या होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोललात का असं?
नाही, त्यांनी त्या म एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर यांनी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघाचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं आहे.
सामान कुठे घेऊन चालले सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदोतीस किलो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर पोलीस स्टेशन परिसरात तरुणीने हाताची नस कापून घेतल्याची घटना समोर आली आहे. आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास एक तरुणी सातपूर पोलीस स्टेशन परिसरात बेशुद्ध अवस्थेत आढळली.
त्या ठिकाणी काही नागरिक व पोलीस यांच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी तरुणीला तात्काळ सातपूर येथील एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. या तरुणीने एका हाताची नस कापल्याने ती बेशुद्ध पडली होती. तिच्याकडे एक चिठ्ठी देखील पोलिसांना आढळली आहे. एका तरुणाने लग्नाचे आमिष दाखवून तिच्याकडून एक लाख रुपये घेतल्यानंतर लग्नास नकार दिला. त्यामुळे या तरुणीने पश्चाताप करून हे टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या करण्यासाठी हे कृत्य केले आहे, असे या चिठ्ठीत नमूद केल्याचे सूत्रांची माहिती आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस तरुणीची विचारपूस करून अधिक तपास करीत आहेत. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवल्यातील एका तरुणाला ताब्यात घेत अर्धनग्न करून एका खोलीमध्ये नेऊन पट्ट्याने जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस अधीक्षक यांना सोशल मीडियावर टॅग देखील करण्यात आलाय. या व्हिडिओची सत्यता तपासली असता येवला शहरातील हा व्हिडिओ असून मारहाण झालेल्या पीडित व्यक्तीचं नाव प्रसाद खैरनार असं आहे. या मारहाणी प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये तीनशे त्रेपन्न कलमान्वये गुन्हा दाखल असून पोलीस मारहाण करणाऱ्यांचा शोध घेत आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी ऑल india पॅन्थर सेनेने मारहाण करणाऱ्या संशयितांवर तातडीने कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
बाळकृष्ण खैरनार, येवला. तर माझ्या मुलावर मारहाण झालेली आहे. तर त्या निलेश परदेशी, गणेश परदेशी या लोकांनी, सर्व लोकांनी त्याला घरात घुसून घरात घेऊन मारलेलं आहे त्यांनी. त्याचं काही म्हणजे सबस्क्रिप्शन यांनी निवेदन देतो मी का त्यांनी सर्व काही करावं.
आणि त्या व्हिडिओवरून काल अ, येवला शहर पोलीस स्टेशनला एक फिर्याद दाखल झाली. मारहाणीचा गुन्हा होता तो. नेमके काय प्रकरण आहे आणि यात अ, पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली आहे?
या संबंधामध्ये फिर्यादी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आला त्यावेळेला त्याच्या म्हणण्यानुसार फिर्याद लिहून घेण्यात आलेली आहे. प्रचलित कायद्यानुसार आरोपितांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर ताबडतोब पोलीस निरीक्षक पुजारी आणि त्यांची पथकं वेगवेगळ्या दिशेला रवाना झालेली आहेत. त्यानंतर आरोपीचा शोध त्यांनी घेतलेला आहे. आम्हाला विश्वास आहे यामध्ये आरोपितांना अटक करण्यात येईल. अटक करण्यानंतर प्रचलित कायद्यानुसार जी जी कारवाई अपेक्षित आहे ती संपूर्ण कारवाई याच्यामध्ये करण्यात येईल. कोणालाही कुठलीही गय करण्यात येणार नाही.
मालेगाव सकल मातक संघ. वर्षानुवर्ष साहेब आम्ही अन्याय सहन केला आणि आजही आमच्यावर अन्यायच होतोय. म्हणजे आमच्या पोरांनी शिकू नये का? आमच्या पोरांनी पुढे जाऊ नये का? आमच्या पोरांना मरेपर्यंत मारतात. जनावराला सुद्धा लाज वाटेल ते जनावराने बघितलं असं इतकं त्याच्या अंगावर वळ होते.
आई बापा देखत मारतात, त्या आईच्या आत्म्याला काय म्हटलं असेल, आजीच्या आत्म्याला काय म्हटलं असेल. साहेब, ज्यांनी कोणी केलेलं आहे ज्यांनी कोणी केलेलं आहे त्यांना दोन दिवस नाही पण एक दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाने अटक करावं, अन्यथा ते बोकाट सुटतील. त्याची पोलिसांनी खबरदारी घ्यावी आणि झालेला अन्याय आमच्यावरचा दूर करावा अशी अशी विनंती प्रशासनाला करतो.
तसंच मी खेळणार. महेशने नेलं मला तर खाऊगल्लीमध्ये तिथं आले ते माणसं, त्यांनी मारलं मारलं त्यांनी परत तिकडे नेलं ऊसाच्या बागात नाही का तिकडं तिकडं मारलं मला दांड्याने, पाईपाने. त्यांच्या घरी नेलं, त्यांच्या घरी मारलं, पप्पाला मारलं, काकाला मारलं, आत्याला मारलं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भुसावळ वीज निर्मिती केंद्राच्या पाचशे मेगावॅट प्रकल्पाच्या बलकर गेट ते पाचशे मेगावॅटपर्यंत असणाऱ्या रस्त्याला लाखो रुपये खर्चून नवीन रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र दोन वर्षातच रस्त्यावरील सळ्या वर आल्याने रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्त्यावरील स्लॅबच्या सळ्या वर येऊन वाहनांमध्ये अडकून किंवा टायरमध्ये घुसून वाहनांचा अपघात होत आहे. एक वर्षापूर्वीच रस्त्याचे नूतनीकरण करण्यात आले होते. नवीन करण्यात आलेल्या रस्त्यावरील सळ्या स्लॅबच्या बाहेर आल्याने रस्त्याच्या बांधकामाबद्दल गुणवत्तेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या रस्त्याची देखभाल व दुरुस्तीचे काम या ठेकेदाराकडे पाच वर्षांसाठी दिलेले आहे. मात्र रस्ता बनवून झाल्यापासून हा ठेकेदार इकडे फिरकून देखील बघत नसल्याचे दिसून येते. अद्यापही या रस्त्याचे दुरुस्तीचे काम झालेले नसल्याने दीपनगर प्रशासन याबाबत नागरिकांच्या जीवाशी खेळ करत आहे का, असा प्रश्न दीपनगरमधील वाहनधारकांना पडलेला आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भुसावळातील दुहेरी हत्याकांडातील मुख्य संशयित बंटी पथरोड याच्या दोन वाहनांना अज्ञातांनी आग लावल्याचा प्रकार तीन जुलैच्या मध्यरात्री घडला होता. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनीच फिर्याद दाखल केली आहे. मयत माजी नगरसेवक संतोष बारसे यांचा मिथुन बारसे यांच्या अज्ञात समर्थकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हवालदार नितीन दगडू सपकाळे यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. शहरातील पुरुषोत्तम नगरातील मनुमाता हॉस्पिटल जवळील रस्त्याच्या कडेला दुहेरी हत्याकांडातील संशयित बंटी पथरोड याची चारचाकी इको आणि चारचाकी फोर्ड लावण्यात आल्या होत्या. मात्र मिथुन बारसे याच्या अज्ञात समर्थकांनी या वाहनांना सूडबुद्धीने पेटवून दिलं. वाहने आगीत पूर्णपणे पेटल्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे करताय. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, भुसावळ.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भुसावळातील दुहेरी हत्याकांडातील मुख्य संशयित बंटी पथरोड याच्या दोन वाहनांना अज्ञातांनी आग लावल्याचा प्रकार तीन जुलैच्या मध्यरात्री घडला होता. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनीच फिर्याद दाखल केली आहे. मयत माजी नगरसेवक संतोष बारसे यांचा मिथुन बारसे यांच्या अज्ञात समर्थकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हवालदार नितीन दगडू सपकाळे यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. शहरातील पुरुषोत्तम नगरातील मनुमाता हॉस्पिटल जवळील रस्त्याच्या कडेला दुहेरी हत्याकांडातील संशयित बंटी पथरोड याची चारचाकी इको आणि चारचाकी फोर्ड लावण्यात आल्या होत्या. मात्र मिथुन बारसे याच्या अज्ञात समर्थकांनी या वाहनांना सूडबुद्धीने पेटवून दिलं. वाहने आगीत पूर्णपणे पेटल्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे करताय. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, भुसावळ.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers infrastructure private limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशन जवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले. त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.